Raigad च्या हिरकणी कड्यावर दोन तरुण अडकले. सुटका करण्यासाठी रेस्क्यू टीमला आता पाचारण केलेलं आहे. रोपवेच्या मार्गावरून स्थानिकांनी या तरुणांना पाहिल्यानंतर गोंधळ उडाला. गडावर पुन्हा परत जाणं किंवा खाली उतरणं कठीण असल्यानं दगडाचा आधार घेत दोघेही थांबलेत. रुमालानं इशारा करतात, आरडाओरड करत सुटका करण्यासाठी त्यांचा आरडाओरडा सुरू आहे. साकडं घातलं जात आहे. शिवजयंतीसाठी हे तरुण Raigad वर आलेले होते. महत्त्वाची बातमी, Raigad च्या हिरकणी कड्याजवळ दोन तरुण अडकलेले आहेत आणि सुटका करण्यासाठी रेस्क्यू टीमला आता पाचारण करण्यात आले. त्याची दृश्य आपण पाहतोय. Raigad च्या हिरकणी कड्यावर हे तरुण हे दोन तरुण अडकलेले आहेत आणि रेस्क्यू टीम आता येईल. रोपवेच्या मार्गावरून स्थानिकांनी या तरुणांना पाहिल्यानंतर गोंधळ उडाला आणि गडावर आता पुन्हा जाणं किंवा परत खाली उतरणं हे दोन्ही कठीण आहे आणि त्यामुळे दगडाचा आधार घेऊन हे दोघेही तरुण एकाच ठिकाणी थांबलेत. आपण या दृश्यांमध्ये पाहतोय, अत्यंत अडचणीचा अवघड असा हे ठिकाणी या ठिकाणी आता हे दोन तरुण थांबलेले आहेत. या ठिकाणी रेस्क्यू टीम काही वेळामध्ये पोहोचेल. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांच्याकडून सविस्तर तपशील जाणून घेऊया. प्रफुल्ल, हे दोन तरुण अडकलेले दिसत आहेत या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो स्पष्टपणे. काय नेमके सध्याचे ताजे तपशील काय आहेत?
या ठिकाणी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. महाडमधील ज्या दोन टीम आहेत त्यांच्यापैकी एका टीमला बोलवण्यात आलेलं आहे, परंतु अद्यापही कोणतीही टीम त्या ठिकाणी पोहोचलेली नाही आणि त्यामुळे या तरुणांना रेस्क्यू करण्यात अद्याप तरी यश आलेलं नाही. मात्र खालून काही लोक त्यांना इशारे करून वेगवेगळ्या पद्धतीने सूचना देत आहेत, परंतु त्या लोकांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि जोपर्यंत रेस्क्यू टीम येत नाही आणि दोर टाकून त्यांना सोडवलं जात नाही तोपर्यंत त्यांची सुटका होईल असं वाटत नाही. आणि शिवजयंतीसाठी हे तरुण जे आहेत ते Raigad वरती आले होते आणि जो शॉर्टकट मार्ग जो आहे तो शॉर्टकट मार्गाने येताना ते इथे अडकून पडले, मात्र अद्यापही त्यांची सुटका करण्यात यश आलेलं नाहीये.
ठीक, प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. नसतं धाडस या तरुणांनी केलेलं आहे. सध्या वरही जाता येत नाहीये गडावर आणि खालीही उतरता येत नाहीये. रेस्क्यू टीम अजून पोहोचतीये, त्यामुळे अजूनही या दोन तरुणांची सुटका झालेली नाहीये.